आज हर घर हर घर तिरंगा या रॅलीचे आयोजन मनपा आयुक्त मॅडम यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये महत्वाचा भाग म्हणजे पोलीस खात्याचा सहभाग लागलेला आहे. त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे. या कार्यक्रमाला व या भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन आज करण्यात आलेले आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात अमरावतीकरांचा सहभाग दिसून येतो आहे. हर घर तिरंगा रॅली म्हणजे किती महत्वाची रॅली आपण समजू शकतो आणि या रॅलीला ज्यांचे प्रतिसाद मिळाले अशा सर्व शाळा ज्या या रॅलीमध्ये सहभागी झाल्या व त्यासोबतच त्यांच्या
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Janpratisad dot com या वेबसाईटला देखील भेट द्या.